नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
शिव, शाहू, फुले आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकर विचार प्रबोधिनीची बैठक नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुधंबे यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलरावजी कांबळे हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून बालाजीराव सोनटके, सूर्यकांत गवळी, चंद्रकांत गोरे यांची उपस्थिती होती. तसेच या बैठकीसाठी तुकाराम टोंपे, शिवानंद जोगदंड, व्यंकटराव उत्कर, आझाद उत्कर, अशोक लाटकर, जमुनाजी डोंगरे, नारायण सोनटके, दिगंबर सोनटके, गोपीचंद गुरव, अंकुश जोगदंड, दिगंबर दुधंबे, चंद्रप्रकाश देगलूरकर, यादवराव सोनटक्के, अशोकराव गोरे, शिवाजी सोनटक्के, पिराजी कदम, मनोज काकडे, दिलीप सोनटक्के, शिवराज कांबळे, गंगामणी गिरगावकर, मनीषा कांबळे, पुष्पा डोंगरे, सरोज सोनटक्के, गंगाधर सोनटक्के, कैलास देशमाने, आस्तिक कोरडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
विचार प्रबोधिनी ही वैचारिक परिवर्तनवादी चळवळ एक आमच्या समाजामध्ये सुरू करण्याच्या उद्देशानं ही बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आम्ही या माध्यमातून समाजाचा बहुजन समाज जो आहे, बहुजन समाजाचं संघटन घडवण्याचा हा ह्या संघटनेचा मूळ उद्देश आहे. आणि या उद्देशावरती आम्ही एक आमच्या समाजाच्या वतीनं चर्मकार समाजाच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. आणि ही चळवळ बहुजन सर्व जो समाज आहे, भिल्ल संघटना असो, वडार संघटना असो, बंजारा संघटना, मातंग संघटना, ह्या सर्व संघटना ज्या आहेत आणि SCमधल्या सर्व एकूण 50 59 जाती आहेत, ह्या सर्व संघटनाच्या जातीतले लीडर एकत्रित करून आम्ही हे संघटन सत्तेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. समाजामध्ये एक विषय नाही, एक तर आमच्या शिक्षणाचा विषय आहे. आमच्या दीनदलित लोकांना शिक्षणापासून वंचित होण्यासाठी ज्या ज्या शाळा आता जे जिल्हा परिषदच्या आहेत, जे तिथं फुकट शिक्षण दिलं जायचं, दर्जेदार शिक्षण तिथं मिळत होतं, त्याच्यातून आतापर्यंत मोठे मोठे अधिकारी घडलेले आहेत. असं असताना सुद्धा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. खाजगी शाळांना उत्तेजन मिळेल असं धोरण, शासकीय धोरण, शैक्षणिक धोरण असं ठरलेलं आहे. त्यामुळे ह्या धोरणाला सुद्धा उद्या विरोध करून आमच्या लोकांच्या शिक्षणाचा जो हक्क आहे, जो हिरावून घेतला जात आहे, तो आम्ही कुठेतरी आमच्या लोकांना मिळवून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. जे रिझर्वेशन आमच्या खाजगीकरणाच्या माध्यमातून आमचं काढून घेतलं जात आहे. तर त्या खाजगी संस्थांमध्ये खाजगी जे उपक्रम आहेत शासनाचे, एंटरप्राइजेस आहेत, याच्यामध्ये सुद्धा रिझर्वेशन लागू करावं यासाठीचा लढा आम्ही उभारणार आहोत. यासाठी ही संघटना कार्य करणार आहे. आता फक्त समन्वय समितीच्या माध्यमातून हे काम चालू आहे. जोपर्यंत आमच्या संघटनेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही समन्वय घडवून आणू, त्यानंतर सर्वांच्या संमतीने कार्यकारिणीची निवड केली जाणार आहे. आव्हान असं आहे की ह्या संघटना जो आहे, महापुरुषांचे विचार लोकांमध्ये त्यांची उजळणी करणे, त्या विचारावर चालण्यासाठी लोकांना प्रभावित करणे हे आहे. त्यामुळे या संघटनेकडे सर्वांनी समाविष्ट व्हावं यामध्ये आणि या माध्यमातून एक सत्ता परिवर्तनाचा मार्ग इथून निश्चित मिळणार आहे हे आम्ही समाजाला सांगत आहोत. त्यामुळे या संघटनेत सामील होऊन याच्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन काम करावं असं मी माझं की आमच्या संघटनेमध्ये पदं वाटप पदं केलेले नाहीत, कोण मोठा कोण छोटा नाही, सगळ्या संघटना आम्हाला कोणत्या संघटनेचा विरोध नाही. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ठिकाणी काम करावं, परंतु ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो, तो दीनदलितावर अन्याय होतो, बहुजनावर अन्याय होतो, त्या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे, लढलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, आपल्या हक्कासाठी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, हे आमचा उद्देश आहे.